दिनांक सव्वीस मे रविवार रोजी मंडणगड तालुक्यातील पालवणी जांभूळनगर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धपुतळ्याचे उद्घाटन समारंभ सोहळा ज्येष्ठ कार्यकर्ते दत्ताराम दिनकरराव गुजर यांच्या शुभ हस्ते आणि शिवसेना उपनेते आणि व्याख्यानकार नितीन बानगुडे पाटील सर आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव, दापोली नगरपंचायत नगरसेवक, दापोली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, मंडणगड तालुका प्रमुख संतोष गोवळे, महिला संघटिका ज्योती विचारे, दापोली नगरपंचायत नगराध्यक्ष ममताताई मोरे, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, मंडणगड उपजिल्हा अधिकारी गणेश भिल्लार, स्वप्नील पाटील तसेच पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक कार्यकर्ते, श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.